नमस्कार. बिग बॉस सहा मराठीचा पहिलाच आठवडा आहे आणि पहिलाच भाऊचा धक्का आहे. तर भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख आलेले आहेत आणि रितेश देशमुखने कुणाची लावली वाट, कुणाचा के म्हणजे कुणाची केली तारीफ, कुणाला सुनावलं आणि कुणाच्या चुका काढल्या, कुणाला रागवलं, ह्या सगळ्या गोष्टी तर भाऊच्या धक्क्यावर होणारच आहेत. तर भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख म्हणजे पहिल्याच भाऊच्या एपिसोडमध्ये आलेले आहेत आणि आल्या आल्या त्यांनी म्हणजे सगळ्यांना म्हणजे कोणाला सुनावलं, कोणाला काही, कोणाला काही. तर त्यामध्ये सुरुवातीलाच तन्वीचा नंबर लागलेला आहे. तन्वी कोलते किती बोलते आणि तन्वीला एक म्हणजे तिला एक नावच देऊन टाकलेलं आहे तंटा क्वीन. तर ती थोडीशी भांडखोर आहे आणि चिडते, सारखं सारखं कुणाला काही म्हणत असते आणि प्रत्येकाशी ती म्हणजे पंगाच घेत असते. त्यामुळं तिला जे नाव दिलेलं आहे अगदी योग्य आहे आणि तिला शोभेल असं नाव आहे. तर तिला तुम्हाला काय वाटतं, ही हिला दिलेलं हे नाव योग्य आहे का? आणि घरामध्ये दुसरा आहे विशाल आणि ओमकार. विशाल आणि ओमकारला सांगितले की तुम्ही तुमची पातळी सोडून वागता आहात, म्हणजे बिग बॉसचं घर म्हणजे माझं घर आहे, माझ्या घरात दादागिरी चालणार नाही तर भाऊगिरी चालेल, तर तुम्हाला नीट राहावं लागेल. तुम्हाला म्हणजे नाक्यावरचे तुम्ही गुंड नाहीत किंवा दादा नाही आहेत, तर इथल्या म्हणजे बिग बॉसच्या घरातील सदस्यात नीट वागत जा असं सांगितलेलं आहे. आणि सागर करंडेची तर तारीफच केलेली आहे. तुमच्या कार्यक्रमाला जसं हाऊसफुल असते तसं या बिग बॉसच्या घरातील तुमच्या कार्यक्रमालाही हाऊसफुल आहे असं म्हटलेलं आहे आणि जास्त तारीफ केलेली आहे. तर मला तर वाटते काही म्हणजे फिल्म इंडस्ट्रीतल्या लोकांची तारीफ करायची सवय पण रितेश देशमुखना आहे आणि करायलाच पाहिजे. तसं म्हणजे हिंदी बिग बॉसपेक्षा मराठी बिग बॉसमध्ये शिस्त आहे हे तर आपल्याला दिसून येतेच रितेश देशमुख सरांच्या वागण्यावरून, बोलण्यावरून आणि त्यांना समजून सांगण्यावरून. घरातील सदस्यांना त्यांनी अगदी व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. तर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.